याचा विचार असा केला की बारामती असो, इंदापूर असो, दौंड असो, पुरंदर असो किंवा अन्य ठिकाणी असो, जो काही काळ आमच्या हातात राहील त्या काळामध्ये इथं अधिक उद्योग आणखीन आणणार. आजचा दिवस हा एका दृष्टीने अतिशय आनंदाचा दिवस आहे. मी कालपासून संध्याकाळपासून बारामतीमध्ये आहे आणि येत्या तीन दिवसामध्ये इंदापूर, दौंड, बारामती, पुरंदर, अन्य काही तालुके त्या ठिकाणी जायचा कार्यक्रम ठरवून आलेला आहे. आणि माझ्या कार्यक्रमाचा उद्देश हा दुष्काळी दौरा आहे. पण माझा एक अनुभव आहे की दुष्काळी दौऱ्याच्यासाठी मी ज्यावेळी निघत असतो तेव्हा पावसाची सुरुवात होते. आणि आज आनंद आहे की पावसाची सुरुवात झाली. आत्ताचं एकंदर निकालाचं चित्र पाहिलं तर गेल्या निवडणुकीमध्ये पाच वर्षाच्या पूर्वी आज जे सत्तेमध्ये आले त्यांना तीनशेपेक्षा जास्त जागा लोकांनी निवडून दिल्या होत्या. यंदाच्या वर्षी त्या तीनशेचा आकडा दोनशे चाळीसवर आला. याचा अर्थ साठ जागा कमी झाल्या आणि त्या कमी झाल्या त्याच्यामध्ये उत्तर प्रदेश हे अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे. उत्तर प्रदेशच्या जनतेनं वेगळा निकाल दिला. मला निवडणुकीच्या आधी असं वाटायचं रामाचं मंदिर झालं हा निवडणुकीचा प्रचाराचा मुद्दा असेल आणि विशेषतः उत्तर भारतामध्ये राम मंदिराच्या नावानं लोकांचं मतदान सत्ताधारी पक्षाकडे जाईल. पण आपल्या देशाचे लोकही मोठे समंजस आहेत. मंदिराच्या नावानं तुम्ही मतं मागता म्हणल्याच्या नंतर लोकांनी काहीतरी वेगळा निकाल घेतला आणि हे मंदिर अयोध्यात बांधलं. अयोध्यामध्ये भाजपचा पराभव झाला. म्हणजे मंदिराची भीती आम्हाला वाटत होती.
पण मंदिराचं राजकारण दुरुस्त कसं करायचं हे या देशाच्या जिथं मंदिर झालं तिथल्या सामान्य जनतेने केलं. आणि म्हणून मी नेहमी म्हणत असतो की या देशाची लोकशाही जी टिकली ती आम्हा लोकांच्यामुळे नाही, या देशाच्या सामान्य माणसाचा जो सामूहिक शहाणपणा आहे त्या शहाणपणामुळं या देशाची लोकशाही थकलेली आहे. आणि म्हणून गेले दहा वर्ष राज्यकर्ते प्रत्येक गोष्टीत टोकाची भूमिका घेत होते. त्या राज्यकर्त्यांना जमिनीवर पाय टेकवलं पाहिजे हा संदेश या देशाच्या जनतेने दिला. आणि मोदी साहेबांना सरकार बनावं लागलं, पण ते एकट्याच्या ताकदीवर नाही, चंद्राबाबूची मदत घ्यावी लागली, नितीश कुमारची मदत घ्यावी लागली. आणि ज्या वेळेला इतरांच्या मदतीनं सरकार चालतं त्यावेळेला सामंजस्य याचं विस्मरण करून चालणार नाही. आणि ती अवस्था देशामध्ये आलेली. ठीक आहे, आपण अशी अपेक्षा करूया की स सरकार हे स्थिर सरकार असेल, सरकार अर्थव्यवस्था मजबूत करण्याच्यासाठी ठोस पावलं टाकणारं सरकार असेल. राजकारणात मतभेद असतात, पण अर्थव्यवस्था ही मजबूत पाहिजे. आणि अर्थव्यवस्था मजबूत असली तर व्यापार आणि उद्योग याला ऊर्जित अवस्था येते. आणि आज ती आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे. मी जवाहर शेठ आणि सदाबापूंना मुद्दाम कळवलं की मला व्यापारी बांधवांना भेटायचं आहे. इथं गुजरातींनी काही खुलासा केला त्याच्या खोलात मला जायची आवश्यकता नाही. माझ्या दृष्टीने तो विषय महत्त्वाचा नाही. माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा विषय हा आहे की ज्या मतदारांनी एवढी मतं दिली त्यांच्या जीवनात, त्यांच्या संसारात, त्यांच्या व्यवहारात आपण परिवर्तन कसं करू शकतो? मदत केली. आधीच्या काही लोकांनी सांगितलं की या निवडणुकीमध्ये फार लक्ष होतं, अनेक गोष्टी छापून येत होत्या, टीव्हीवर येत होत्या. मी शांत होतो, तर मला माहिती आहे बारामतीकडे शहाणे लोक आहेत आणि तो शहाणपणा बघायला मिळाला. मतदान केंद्र आणि मतदानाचा बूथ, त्या बूथची काय अवस्था आहे ते बघितल्यानंतर इथं एकंदर बूथ बाराशे पन्नास होते की त्या बाराशे पन्नास बूथवर जाऊन तुम्ही लोकांनी मतदान केलं आणि या बाराशे पन्नासपैकी आम्हा लोकांच्या बाजूनं बहुमत देणारे अकराशे नव्वद बूथ होते. बासष्ट बूथ हे विरोधकांच्याकडे होते. मात्र म्हणायचं का नाही मतदार शहाणे आहेत, त्यांनी शहाणपणा दाखवला का नाही? आणि म्हणून हा शहाणपणा हा देशाची अर्थव्यवस्था, देशाचं भलं हा सामान्य माणसाचा आहे, त्यामुळे आपल्याला बघायला मिळतो. आणि मी तुम्हाला सगळ्यांचा आभारी आहे की तुम्ही लोकांनी हा शहाणपणा आजच दाखवला नाही. मी एकोणीसशे सदुसष्ट सालापासून तुमचा शहाणपणा बघतोय आणि तो शहाणपणा काही पिढ्यांच्या दृष्टीतून झालेला आहे. अनेक लोक आहेत, काही लोक नाहीत, पण शहाणपणापासून बारामती काही कुठं बाजूला गेला नाही. आणि म्हणूनच मी कळवलं जवाहर शेठला की ज्यांनी देशात काही चर्चा हो, तुम्हाला यंदाच्या वर्षी बारामतीची चर्चा कुठं झाली माहिती आहे? न्यूयॉर्कमध्ये. न्यूयॉर्कमध्ये अमेरिकेमधलं सगळ्यात महत्त्वाचं शहर न्यूयॉर्क, तिथल्या वृत्तपत्रात बारामतीची चर्चा. त्यामुळं तुम्ही काही साधे लोक असता, कुठं जाऊन पोहोचला. चांगली गोष्ट आहे. आता त्याच्या खोलात जायचं नाही. आता हा निकाल घ्यायचा. आता महाराष्ट्रापासून सुरुवात करायची. महाराष्ट्रामध्ये आम्ही लोकांनी अठ्ठेचाळीस जागा लढवल्या. त्या अठ्ठेचाळीसपैकी आम्हा लोकांच्या तीस जागा निवडून आल्या.
आता हा लोकांचा शहाणपणा, सौंदर्यपणा महाराष्ट्राच्या भल्यासाठी कसा वापरता येईल आणि तो वापरायचा असेल तर उद्याची विधानसभा त्याच्यावर लक्ष ठेवावं लागेल. आणि त्याहीपेक्षा मी विचार हा करतोय की अर्थकारण, व्यापार, उद्योग हा वाढेल कसा. आज आपण बघतो, आम्ही लोकांनी काही निर्णय घेतले सत्तेत असताना आणि ते निर्णय व्यवहार आणि व्यापार हा बदलायला मदत करणारे हे निर्णय होते. एकेकाळी बारामती म्हणल्यानंतर गुळाची बाजारपेठ होती. तुमच्यातल्या काही जुन्या लोकांना माहिती आहे, आपण गावात बाजारपेठेने गेलो तर पूर्वी गुळाचा वास यायचा. ही बारामतीचं वैशिष्ट्य होतं. आणि आज स्टेशन रोडला किंवा विद्या प्रतिष्ठान ज्या भागात आहे त्या रोडला गेलो आपण तर नवीन नवीन व्यवसायाची केंद्र झाली, दुकानं उघडली, व्यापार वाढला आहे. पण एकेकाळी तो सगळा भाग हा जिनिंग प्रेसिंग, कापूस आणि कापसाच्या प्रक्रियेचा होता. आता हे बदललं आणि ते बदलायची काळजी आम्ही घेतली आणि त्याचा परिणाम पुण्याचा सगळा परिसर बदलतो आहे. पुणे शहर एक काळ असा होता की किर्लोस्करांची फॅक्टरी, राजा बहादूर मिलची फॅक्टरी, अशा काही फॅक्टऱ्या यशवंतराव चव्हाणांच्यासारखा नेता आला आणि त्यांनी एम I D C स्थापन केली पिंपरी चिंचवडला आणि कारखाने आले, बजाज ऑटो आला, टेल्को आला, अनेक कारखाने आले, छोटे व्यवसाय वाढले आणि तो भाग एक औद्योगिकदृष्ट्या प्रगत झाला. माझ्याकडे तुम्ही लोकांनी महाराष्ट्राची सत्ता दिली, मी त्याच्यात बदल केला. म्हणजे आता पुण्यात उद्योग नको, आता बाहेर चला. आणि बाहेर आलो आम्ही जेजुरीला, जेजुरीने आलो बारामतीला, बारामतीने गेलो इंदापूरला, भिगवणला, पुण्यातून गेलो रांजणगावला, त्याच्यातून पुण्यात गेलो चाकणला आणि पुण्यात गेलो पलीकडच्या बाजूला शिरवळला. आणि ही सगळी उद्योगाची केंद्र बनली, व्यापाराची केंद्र बनली, अधिक हाताला काम देण्याची केंद्र बनली. आणि त्याचा परिणाम आज कारखानदारी, व्यापार, व्यवसाय हा सगळ्यांचा वाढला. लोकांची खरेदी करण्याची शक्ती, ज्याला इंग्रजीमध्ये पर्चेसिंग पॉवर म्हणतात, ती ज्यावेळी मजबूत होते त्यावेळेला व्यापार वाढतो, त्यावेळेला व्यवसाय सुधारतो. आणि म्हणून बहुसंख्य लोकांची बाजारात जाऊन माल खरेदी करण्याची ताकद ही वाढवायला पाहिजे. ही संबंध विकेंद्रित स्वरूपात कारखानदारी काढली, त्याचा परिणाम हा त्या ठिकाणी झाला. सुदैवानं साखरेची कारखानदारी होती, दोन पैसे उसाला चांगले मिळाले आणि त्याचाही फायदा झाला. आणि लोकांनी, व्यापाऱ्यांनी जे जे काही बदल करायला पाहिजे त्या दृष्टीनं पावलं टाकले, त्याच्यातही बदल झाले. I T industry ती काढली गेली हिंजवडीला. आज अकरा हजार कोटीचा एक्सपोर्ट आहे, अकरा हजार कोटी एकट्या हिंजवडीला, दोन गाव आहेत आणि त्या ठिकाणी हा व्यवहार आहे. हे कशामुळे घडलं? एक शिक्षित तरुण पिढी आणि सरकारने या I T सेक्टरमध्ये पावलं टाकण्याच्या दृष्टीनं घेतलेले ठोस निर्णय. मी मागे सांगितलं होतं की I T जिथं आली तिथं साखर कारखाना येत होता, त्याचं भूमिपूजनाला मला बोलवलं, मी भूमिपूजन केलं आणि भाषणात सांगितलं इथं कारखाना होणार, इथं मला I T करायची. सगळे शेतकरी म्हणजे काय म्हणजे साहेब आहे, आम्ही ह्याला कारखान्याच्या भूमिपूजनाला बोलवलं, त्यांनी नारळ फोडला आणि म्हणतो इथं होणार नाही. ते झालं नाही. I T आली आणि आज तीन लाख लोकांना काम मिळालं. तीन लाख लोकांना काम मिळालं याचा अर्थ काय समजायचं समजा. आणि मी याचा विचार असा केला की बारामती असो, इंदापूर असो, दौंड असो, पुरंदर असो किंवा अन्य ठिकाणी असो, जो काही काळ आमच्या हातात राहील त्या काळामध्ये इथं अधिक उद्योग आणखीन आणणार.
मोठे उद्योग आणणार की ज्या उद्योगावर अधिक हातांना काम मिळेल आणि अधिक हाताला ज्यावेळी काम मिळेल त्यावेळी तुमची सांपत्तिक स्थिती ज्यावेळी सुधारेल त्यावेळी व्यापार वाढेल. आणि त्यासाठी असा कार्यक्रम हा डोक्यामध्ये आहे. त्याच्यासाठी तुम्हा सगळ्यांचं सहकार्य पाहिजे हे सांगण्याच्यासाठी मी ही आजची बैठक घ्यायला सांगितलं. आणि म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की इथं राजकारण आणायचं नाही. इथं एका विचारानं अर्थकारण हे मजबूत कसं होईल हा एकच विचार डोक्यात ठेवायचा आणि त्या कामाला सहकार्य करायचं आणि ती भूमिका घेऊन आपण पुढची पावलं टाकू. मी त्याचा स्वतंत्र एक प्लॅन तयार करतो आहे. काही जाणकारांशी बोलू, राज्य सरकारशी बोलू, केंद्र सरकारशी बोलू. तुम्हाला मी एवढंच सांगतो की आमचा निवडणुकीमध्ये संघर्ष होतो, तो झाला, त्याच्यात काय आम्ही हात राखला नाही. आम्ही टीका टिप्पणी केली, मोदींनी टीका टिप्पणी केली, माझ्यावर तर त्यांनी व्यक्तिगत टीका केली, पण ठीक आहे, मी काय त्याचा विचार करत नाही. पण मी एक गोष्ट सांगतो, अर्थकारण, अर्थव्यवस्था, व्यापार हा वाढीच्यासाठी या सगळ्यांची मदत घेण्याची भूमिका माझी राहील, तिथं कमीपणा नाही. आणि ते करून आपल्याला हे चित्र बदलायचं आहे. तुम्ही लोकांनी त्या कामाच्यासाठी तुमची मानसिक तयारी ठेवा एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि तुम्हा सगळ्यांनी आज मतदान तर केलंच, प्रचंड मतदान केलं, पण त्याबरोबर निवडणूक झाल्याच्या नंतर आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं तुम्ही आलात, पुण्याचे सहकारी आले, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.